सर्व शंकरपटप्रेमींना गणेश साखरे यांच्याकडून नमस्कार. राम राम सत श्री आपल्याला शंकरपटाचा व्हिडिओ आवडल्यास गन्ना का फन्ना चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर करण्यास विसरू नका. काही प्रेक्षकांनी मला विचारलं होतं की तो धागा कसा तुटते धावपट्टी किती मीटरची असते कुठे शंभर ते अलग अलग प्रकारच्या धावपट्ट्या असतात. हा पहिला धागा आहे जो पवन हा तो धागा म्हणजे जिथून जुळ्या सुटतात तिथून तो बांधत आहे.
अरे पवन किती दिवसापासून आहेस तू याच्यासोबत दोन वर्ष झाले उल्हास भाऊ सोबत जीवार येत असेल पण उन्हाचं नाही उन्हाचं जीवार येत असेल
आणि दुसऱ्या साईडला दुसरा एक जण धागा बांधतोय.
हे जर असं केलं तर तिकडे उल्हास भाऊ दाबोळ्या सूचना दिल्या जाते तेव्हाच ते जेव्हा तिकडून लाईन क्लिअर म्हटले जाते तेव्हाच ते जोडी येते हा आहे पवन.
त्यानंतर काही लोकांचं म्हणणं होतं की पटावरचे नामांकित बैल दाखवत चला. हा आहे बादल संभाजीनगर येथील गाजलेला बैल आहे हा. मी गन्ना का फन्ना या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकत असताना जसे पंक्तीत कोणाला मीठ जास्त होते कोणाला तिखट जास्त होते तसं इथेसुद्धा आहे. कोणाला बैल आवडतात कोणाला पट सोड बैल जोड्या सोडताना आवडतात. म्हणून सर्वांना रुचकर होईल असे थोडं थोडं प्रयत्न करण्याची कोशिश करतो. हे सर्व मी आता या वरुड जवळका या पटात आलेले नामांकित बैल आणि त्यांच्या रावट्या मी तुम्हाला दाखवित आहो. हे खाल्लेले पिल्लेले बैल असतात. त्यामुळे अशा थोड्याशा खुटीला ते आवरत नाहीत. पण काय असते त्यांची मानसिकता बनली त्यांच्या नाथीला दोर घेऊन थोडंसं तरी कुठं बांधलं तरी तो बैल तिथेच राहतो. नाही तर हा दहा दहा माणसाला बैलसुद्धा आटपत नाही. नाही तर हे खुटी म्हणजे काहीच नाही. त्याच्या मागच्या साईडला हा वीरा बैल आहे. याचं नाव वीरा आहे. खूप चांगला बैल आहे हा. गावरानी आहे. पळण्याससुद्धा उत्कृष्ट आहे. असे हे ह्या रावट्या इकडचे.
काय नाव आहे याचं?
हा सोन्या बैल आहे.
चिंचोलीचे नरेंद्र पाटील बारबदे ज्यांनी पटाचं पहिल्या ह्याच्यात आयोजन केलेलं होतं त्यांच्या पहिल्यांदा हा बैल होता बजरंग आणि नंतर आता हा या बैलाचं नाव काय?
पिस्टन पिस्टन
पिस्टन. हा केवढ्याचा आणला?
हा दोन अकराचा.
दोन अकराचा. कुठली खरेदी आहे हे?
त्या आमची काय म्हणतात बा याला सिंदखेड राजाच्या इकडली.
अच्छा मग दाती किती किती दाती आहे हा?
चार दात आहे.
चार दात आहे म्हणजे बच्चेच आहे. तुम्ही सोबतच असता मग इथे?
तिथे रेंगी तुमच्या अंगावून गेली तिथे मग काही फरक पडला नाही त्यावेळी नाही तरी थंडी झालीच नाही.
आता पटात त्याची थंडी आता जीवाची बाजी आहे, बैलाचा खेळ आहे.
फटा जीवाची भाजी आहे. हा. किती वर्षाचा बच्चा अशी ना?
आता चार साडेचार साडेचार वर्षाचा आहे.
जोरसे बोल साडेचार वर्षाचा.
साडेचार
हा, तरी उंची किती असेल त्याची? चार साडेचार फूट असेल.
म्हणजे हा साडेचारच्या वर आहे साडेचार आता आम्ही आले खरेदी झाली याची समजा पंधरा दिवस झाले घ्यायला.
किती दिवस झाले? पंधरा दिवस. आतापर्यंत कोणत्या कोणत्या पटात सोडला?
बरं, आमचा आता हा दुसराच पट आहे घेतल्यापासून.
दुसरा. पंधरा दिवसात मग दुसराच पट आला म्हणजे अं, याच्या अगोदर कोणत्या गावाला होता?
सोनाला.
चिचोना. हा कोणत्या धुरीत जास्त पडते?
हा उजवीला शिदीला चांगला पडतो.
उजवीला चांगला पडते.
चांगला पडतो.
याचं व्यवस्थापन कसं का करता तुम्ही?
व्यवस्थापन आता याचा चारा पाणी, याला रोज आंघोळ करणे आणि याला उंडा दूध असते याला रोजचं.
हा. हा
आता आम्ही सध्या आता चार लिटर चालू आहे त्याला.
हा हा हा
हा आणि अलप समजा आपला.
मग आता हा बैल कोणत्या बैलासोबत सोडला होता?
आता आम्ही हा बैल त्या राजवीर संघ सोडला होता.
राजवीर सोबत.
हा, आणि बारूद संघ सोडला होता आता.
बारूद.
हा.
म्हणजे बारूद म्हणजे लाल.
नाही, तो तिकडला.
तो कोणाचा आहे?
तो याचा आहे आपल्या छत्रपती ग्रुपचा आहे तो.
अच्छा, काय काय बजेट बसलं का मग?
हा, आता आमचा सध्या दुसऱ्या नंबरात लागलेला आहे.
म्हणजे किती किती सेकंद?
सहा सहा सत्तरमध्ये.
सहा सत्तर मध्ये पहिली कोण कोणाची जोडी आहे मग?
सहा सत्तर पहिली सहा बासष्ट आहे.
कोणाची आहे?
ती कात्रेची आहे.
खात्रीची आहे.
हा, इच्छेच आहे बोरुड चौक्याची कात्रेची.
मग हे पटाचं तुम्ही खेळता तर मग घरी थोडस दुर्लक्ष होत नाही का घरावर?
होते ना.
दुर्लक्ष होते.
हा
दुर्लक्ष होते.
दुर्लक्ष होते.
दुर्लक्ष होते. मग घरचे काही लोक म्हणत नाहीत?
नाही.
हम्म.
आता म्हणतात ते म्हणा
घरच्या लोकांना प्रेम आहे याचा.
हा
पण असं आहे पण ते प्रेम आहे
घरच्या लोकांना प्रेम आहे याचा.
हा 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 मग या पटाच्या ह्याच्याने काही नुकसान गिकसान होत नाही का घर दुर्लक्ष केल्यामुळे
हम्म. की बा नाव आलं पाहिजे
काही नाही होत आमचं नुकसान.
अच्छा अच्छा
घरचे सांभाळून घेतात आमचे.
थोडे घेतात ना सांभाळून घरच्या बाया मंडळी घेतात
म्हणजे हे एक अं, पटात अं, नावच येते.
हा
म्हणजे पटात तुम्ही जर समजा हे बैल चालवता, एक शेतकऱ्याचा पटाचे हे नावच आहे की नाही एक समजा शेतकऱ्याचं?
हा नावच आहे.
हा
एक आता नाव होते आमचंही नाव होते आणि बैलाचं नाव होते आमच्या
अरे भाऊ ओ भैया.
हा हा हा
आणि आमचंही नाव होते गावाचं नाव होते आमच्या
माहीत हा चिंचोली रहिमापूर म्हणजे दर्यापूर तालुक्यातलं
हा दर्यापूर तालुका अंजनगाव तालुका.
अंजनगाव तालुका मग दर्यापूर विधानसभा.
ही दर्यापूर विधानसभा.
हे थोडेसे बैलाचे पाय अं, हे आहेत तर काही फरक पडत नाही
नाही त्या पायावर तर काही घेत नाही आम्ही आम्ही पाहतो रनिंग रनिंग
फरक उभा नाही म्हणा.
हा रनिंग.
बैल कसा पडते काय पडते आम्ही आधी दोन तीन पटात पाहिली सिंदखेड राजाला पाहिली इकडे आणला होता आम्ही खेळायला.
या बैलाची रनिंग कुठं पाहिली तुम्ही? मग हे मध्यस्थी करताना त्या अं, या बैलाच्या मालकाजवळ जायपर्यंत तुम्हाला मध्यस्थी करताना असा एक मदत माणूस लागत असेल ना?
नाही आम्ही स्वतः केलं स्वतः केलेली आहे.
स्वतः केलं हो हा
आमच्या ओळखीचा आहे तो परिचयाचा आहे गडी.
हे होते नरेंद्र पाटील बारबदे आणि हा त्यांचा
बाळासाहेब सगणे.
हे आहेत बाळासाहेब सगळे आणि हा काय नाव आहे बाबू तुझं? ओम मानकर. बरं, काय नाव आहे दादा तुमचं?
अनिल सुखदेवराव काकडे, दहीहंडा
दहीहंडा. काय काय म्हणते पोझिशन इथं? काय किती नंबर झाले?
पोझिशन तर चांगली आहे बा सात सेकंद चोवीस पॉईंट येईल आलेली आहे जोडी.
हा. म्हणजे नंबरात आहेस तुम्हाला तेरा बक्षीस, हा, तेरा बक्षीस असतात. तुमचं नाव काय?
आपलं हिम्मतराव माधवराव शिरसाट.
हा, मागच्या वर्षांची मुलाखत घेतली होती, पण ते काही कारणास्तव कॅन्सल झाली. पण आज मुद्दामून त्या जोडी जोडी येऊन हा बैल जरा नवीन दिसून राहिला मला यावेळेस, का मागच्या वेळेस होता तोच होता?
नाही, तोच आहे, तोच आहे.
तोच आहे. याचं नाव काय?
याचं नाव हरणे आहे.
हरण्या, तिकडला गोविंदा.
हो
काय आतापर्यंत किती बक्षिसे मारले?
हा, प्रत्येक पोटावर आहेत आमचे नंबर पाचवा, सहावा, सातवा.
चालूच आहे
हां, हे जे बैल आहेत हे पटावर फक्त त्यांना शौक आहे म्हणून आलेले आहेत.
हो.
हे वायतीचे बैल बैल असल्यासुद्धा हे पटात या जोडीला हाकलतात हरण्या आणि गोविंदा.
तुम्ही प्रत्येक पटावर आवर्जून हजर असता?
हो, दोन्ही माणसं आम्ही.
हां हा, दोन्ही माणसं तुमच्या सोबती. तो बुडा आप्पाजी कुठे गेले?
आपाजी आता आहेत ना, पण त्या बाहेर गेले कुठेतरी.
ते आहेत हो
हां, बाहेर गेले नाही दिसलेत ते मला.
हा हा.
हा
तर आता मग व्यवस्थापन काय चालले का तुम्ही?
नाही आता अजून पल्ला अजून दुसरा
हे बस आता इकडं पल्ला काढायचा आहे.
एक पल्ला काढायचा आहे.
हो
पहिला कोणत्या बैलासोबत काढला?
हे गोविंदासोबत
हे हात जोड
गोविंदासोबत कोणता बैल होता?
हा, हरणे
हरण्या.
म्हणजे तुम्ही घरचाच साज लावता?
हो.
दुसरा साज कोणता लावत ना तुम्ही?
नाही, आम्हाला खात्री आहे त्याची की आमचे बैल सेकंड पॉईंट कमी करतात म्हणून हो हा, नाही
सेकंड पॉईंट कमी करता, पण दुसऱ्यासोबत तुम्ही जात नाही नाही, पण पटात काय होतंय, जोड जोड असला तो एका जोड एक अं, बैल तुम्ही अं, म्हणजे हे करत नाहीत.
नाही.
पण तुम्ही घरचाच साज लावता आणि सोबतच बैल सोडता याचं कारण काय?
हो हो याचं कारण कारण म्हणजे दुसऱ्या बैलाच्या सोबत आमचे बैल म्हणजे असे प- चांगले स- एकसारखे पळू शकत नाही.
घरचा जोड आहे त्याचा पावली
हां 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 याची जूट आहे.
कारण त्यांची जूट आहे. आणि त्या हो, त्याच्या जुटीच्यामुळे ते हो, ते मग एकामेकांना मारतात ते.
पण बैल जर सोबत असले तर पळत नाहीत ना? हो, असं आहे.
हा त्याची
हो, त्याच्यात मग कमी पडतात.
हां हां
त्याची पावली बसेला घरचा जूट आहे तो.
हो.
हां
त्याच्यात चांगले बैल येतात ते चाकरीत बसले की.
अच्छा आता हा कोणत्या धुरीत पाहतात तुमचे बैल?
हां हां.
आपला आमचे दोन्ही धुरीत पडतात ते
दोन्ही खांदे आहे दोन्ही खांदे
कोणती प पण तुम्ही प्रत्येक पटार असता हे होते दहीहंड्याचे
हो प्रत्येक पटा
अनिल भाऊ काकडे, दहीहंडा.
अनिल भू काकडे आणि हे हिम्मतराव शिरसाट गणोरी धन्यवाद दादा.
हे हिम्मतराव शिरसाट, गणोरी. हो.